अध्याय पहिला श्री सद्गुरु संतवर्य योगीराज शंकर महाराज समर्थ ओम परम पूज्य परम सद्गुरु भगवान श्रीकल्पतरु धैर्याचे जे महामेरु कृपासागर केवळ पाहुण श्रींचे सुदिव्य चरण साष्टांग केले मी वंदन श्रींनी सुहास्य वदने मज पाहून वरदहस्त केलाच श्रींच्या वरदहस्तात दिसले कैलास समस्त शिव पार्वती त्या कैलासात स्पष्टपणे मी पाहिले शिंच्या वर झसतात शिवनिवासस्थान दिसत मी अगदी झालो चकित दिव्य कैलास पाहिले पार्वतीस म्हणती शंकर मी भूलोकी जाणार घेणार आहे अवतार माझ्याच नावाचा प्रिय अगदी आगळा वेगळा अवतार माझा हा सकळा अंतरी विपरीत कळा रूढी पासून वेगळा सहजासहजीनी मजला तर कोणीही ना ओळखणार माझ न कोणी येणार दूर जातील पाहुण ऐसा विपरीत अवतार मी आहे घेणार पार्वतीच शंकर वदत पार्वती झाली चकित शिव पार्वती हा संवाद कैलास दृश्य सुखद देखावा अगदी अलगत अंतर्धान झाला त्याच स्त्रीच्या वरध हसतात दुसरा देखावा स्पष्ट दिसत स्वामी समर्थ प्रकटत दिव्य शरीर तेजस्वी शिवपार्वती संवाद ऐकला स्वामी काय म्हणती मला हा विचार मजला स्वामी रोखून पाहत काय स्वामींचे तेज दिसले कोटी सूर्य जणू प्रकटले दिव्य तेजस्वी शरीर पाहिले मांडी भव्य प्रशस्त स्वामींनी मजकडे पाहिले डोळे मजवरी रोखले स्वामी काही न बोलले सुहास्य केले प्रेमाने मग स्वामींनी काय केले दोन्ही बाहू लांबविले दोन्ही पद बरं उचलले गुडघे नेले छातीशी गुडघे घेऊन छातीशी हातांची मिठी चरणांशी बैठक ऐसी झालून खाशी समर्थ बसले डवलात समर्थ एसे का बसले येसे माझ्या मनात आले असे काही मज पाहिले समर्थांनी त्यावेळी समर्थांच्या दिव्य दृष्टीत माझ्या प्रश्नाचे उत्तर दिसत समर्थ ऐसे का बसत कळले मला त्यामुळे समर्थांना मी निहाळले तोच शंकर महाराज प्रकटले शंकर महाराजांना पाहिले ब्रह्मानंद बाहू लांबविले समर्थांनी आधी दाखविले बाहू अगदी असणे होते शंकर महाराज समर्थांनी आधी दाखविले तसेच शंकर महाराज झाले तशाच बैठकीने सुचविले मीच शंकर महाराज समर्थांच्या दिव्य दृष्टी मी संदिग्ध मज आले कळुनी समर्थांचाच अवतार अवणी शंकर महाराज हे काही न बोलता समर्थांनी सांगितले ते दिव्य दृष्टीत उणी मी गेलो भारा समर्थ अंतर्धान हो शिंजा वरद हस्तात तिसरे दृश्य लगेच दिसत भगवान दत्त उभे हसत समीप अष्टावक्र ते दत्त म्हणत अवतार घ्यावा कलियुगात अष्टावक्र अवतार घेत तेच शंकर महाराज अष्टावक्र थोर अधिकारी गर्भात आईच्या असता उदरी अगदी मुखोद्द वेदचारी पहा अधिकार केवणा जनक राजाने प्रश्न करून बंदी वासात ठेवले मुनी अष्टावक्र अष्ट वर्षांचे असून उत्तर त्यामुळे पंडित ऋषीमुनी सुटले बंदी खाण्यातून ऐसे थोर अधिकारी म्हणून विख्यात ते ऐशा या अष्टवक्रांचा अवतार कलियुगी मोलाचा श्री शंकर महाराज यांचा तिसरे दृश्य पाहिले अष्ट ठिकाणी वक्र असते म्हणून अष्टावक्र त्यांना म्हणती शंकर महाराज कसेच दिसती अष्टावक्र अवतार अष्टावक्र समर्थ शंकर या तिघांचाही अवतार असती महाराज शंकर स्पष्टपणे कळलेच शंकर महाराजांची सगळी छायाचित्रे विविध पाहिली त्यांच्या डोक्यावर शेंडी जवळी तीन बटा केसांच्या तीन बटा केसांच्या दिसत प्रत्येक छाया चित्रात हा काय प्रकार असत प्रश्न मला पडत असे या प्रश्नाचे उत्तर या तिघांनीच दिले तर संगतीही मनोहर कळली स्पष्टपणेच तीन बटा डोक्यावर तिघांचा हे अवतार असती महाराज शंकर कळणे मला निश्चित शंकर महाराज शिवशंकर शंकर महाराज समर्थ खरोखर शंकर महाराज अष्टावक्र सुंदर दुष्टांत स्पष्ट झाला एवढ्या ओव्या लिहिल्यावर दृष्टांत झाला मज सुंदर अगदी सुप्रभाती गुरुवार जागृत अवस्थे मध्येच पहाटे चार वाजता उठलो पांगळून घेऊन निजलो जणू टीव्ही पाहू लागलो दृश्य दिसती स्पष्टच टीव्हीच्या पडद्यावर ओवीचे प्रथम चरण गरगर फिरू लागले चक्राकार फिरत दुसरे नंतर चरण तिसरेही फिरत चौथे चरण फिरू लागत नंतर चरणे स्थिर होत ओवी दिसली स्पष्टती डोळे मी झाकलेले असत वरती पांघरूनही घेत जणू टीव्ही पाहत आहोत त्यातूनही जाणवले चरण गरगर फिरत नंतर चरण स्थिर होत संपूर्ण ओवी स्पष्ट दिसत लक्षपूर्वक वाचली ओवी लक्षात ठेवली उठून ओवी लिहून काढली संपूर्ण ओवी पहा सगळी पुढील प्रमाणे असेच शंकर महाराजांचे चरित्र रसाळ गोड पवित्र ज्याला वाटे आपण पात्र तोच सत्पात्र होत असे ओवी किती महत्वाची ओवी किती मोलाची ओवी किती खुबीची खोल अर्थ ओवीत शंकर महाराजांचे म्हणून जे जे भक्त आहेत जाणं त्यांना ही ओवी वरदान एवढी प्रभावी ओवी ही ज्यांना खातरी आपण पात्र त्यांनाच रसाळ चरित्र त्यांनाच चरित्र पवित्र गोड चरित्र त्यांनाच असेच भक्त सत्पात्र महाराजांचे वाचण्या चरित्र त्यांनाच चरित्र पवित्र करील हो निश्चित ज्यांची भूमिका हिन पुरती त्यांना दिसलं विसंगती महाराजांच्या सर्व कृती चमत्कारिक का दिसतील महाराजांचं चरित्र सगळेच आहे विचित्र घटना महत्वाच्या सर्वत्र निश्चित कोणानं ठाऊक अघटित घटना पटूंच्या घटना ज्या महत्वाच्या कशा त्या मानवाच्या लक्षामध्ये येतील कितीही असो बुद्धिवंत चिकित्सक असो विख्यात तो येथे हतबुद्ध होत चालत त्याचे काही ना मानवी बुद्धीला मर्यादा चिकित्सेलाही कायदा ज्यांचा पहा वायदा त्या सर्वांच्या पलीकडे अशा विभुंतींचे ज्ञान कसे येणार हो कळून येथे श्रद्धेचे कारण तेव्हाच काही कळेल असे काही बुद्धिवंत प्रसिद्ध चिकित्सकही खात अकलेचे तारे उधळीत महाराज कृतीवर तरीही महाराज शांत बुद्धिवंतांचे प्रयत्न निष्फळ होत मग महाराजांना शरणे येत ऐशी फजिती तयांची महाराजांचे चरित्र घटना घडल्या ज्या सर्वत्र कुणाना माहिती तिळ मात्र हेच चरित्र वैशिष्ट्य कुणास काही जाणवले तेच त्यांनी सांगितले कोणी काही अनुभविले कथन केले त्यांनी कोणास काही दृष्टांत झाले हे तयांनी वर्णन केले प्रत्यक्ष जे जे पाहिले सांगतात ते तसेच जे जे आपण ऐकिले तेच लोक सांगत सुटले असे अनेक प्रसंग रंगले विविध कथाही तशाच अशा अनेक कथातून संगती येते पहास दिसून काही कथा पारखुणी घेतल्या आहेत त्यात त्या अनेकांना भेटून निष्ठावंतांची चर्चा करुनी ऐकिव्य कथांची खात्री करून निश्चित केल्या कथा त्या जेवढे देता येईल खरे प्रयत्न केले तेवढे पुरे जे जे ठरेल खरे खुरे तेच लिहिणार असे मी एवढे प्रयत्न करून नंतर महाराजांना कौल लावणं जो आदेश येईल त्यांच्याकडून तेच लिहिले जाणार सर्व भक्तांना एवढे मुद्दाम लिहिले तेवढे शंका कुणानं यावी पुढे म्हणून हे सांगितले जो हे चरित्र वाचेल त्यावर विश्वास ठेवील तालाच पहा कळतील योगी राज शंकर एवढा वाजवूनही डंका ज्याच्या मनात येतील शंका ताला देहूनही सुवर्ण लंका शेवटी रंकच होणार भारतात मुंबई इलाक्यात जिल्हा नाशिक सटाणा तालुक्यात अंतापूर नावाचे गाव असत लहान खेडे गाव हे या अंतापूर गावात एक गृहस्थ असे राहत चिमनाजी त्याचे नाव असत निष्ठावंत शिवभक्त शंकराची पूजा अर्चा नेहमी शिवलीलांचीच चर्चा मंदिराकडे सदा मोर्चा उभय त्यांचा असे हो पत्नी गृहकृत्य दक्ष नेहमी शिवपासनेत लक्ष ओम नम शिवाय जपलक्ष करीत दोघे नेहमी घरी कशाची नाव वाण धनधान्याची असे खाण सर्व प्रकारचे ही त्राण त्यांच्या ठाई होतेच एवढी सुखे असून सारी एकच खंत होती उरी पुत्र संतान नव्हते घरी हीच काळजी दोघांना एवढे आपण शिवभक्त शिवकान इच्छापूर्वीत एसे कधी न आले मनात पती पत्नीच्या पहा हो यालाच म्हणावे खरा भक्त जो कधीच काही न मागत ऐसे कधीच नाहीये म्हणत निष्ठावंत भक्त तो मनात उद्भवता का म्हणा निष्फळ होत असे साधना क्लेश होती मना जबाबदार आपण फल न पडता आपल्या पदरा दोष का द्यावे शंकरा आपलाच गुण असता खरा शिक्षा कुणा मिळेल चिमणाजी एके दिनी झोपले होते आपल्या सदनी एक तपस्वी आला स्वप्नी अम्मी शिखे सम तेजस्वी पहाटेच्या समयात दिव्य तपस्वी स्वप्नात येत दिव्य दृष्टांत त्यांना देत तपस्वी वदती स्पष्टपणे दिव्य साधू तेजस्वी तेज पुंज तपस्वी रूप मनोरम मनस्वी खणखणीत म्हणाले चिमणाजी ऊट झटपट संपले तुझे काबाड कष्ट होईल आज तुझे इष्ट तुला हवे ते मिळेल या अंतापूर शेजार दावल मलिक असे पीर तेथून टाकता नजर झाडी तुला दिसेल त्या झाडीच्या खाली भले भले वाघ दिसतील तुझं बसलेले वाघांच्या गोळत्यात निजलेले बालक एक दिसेल आजच तेथे जाऊ न घाबरू नको मनातून चटकन बालक घेऊन घरी आणून सांभाळ एवढे स्पष्ट सांगून तपस्वी झाले अंतरधान चिमनाजी अगदी खडबडून जागा झाला लगेच वंदन केले शंकराला फार आनंद झाला त्याला स्वप्न सांगितले पत्नीला ब्रह्मानंद तिला तर चिमणा जसे झाला आनंद पत्नीस हुई ब्रह्मानंद घरात भरला परमानंद आनंदी आनंदच आनंदाने चिन्नाजी दृष्टांत सांगे लोका माझी लोक दर्शवून नाराजी टिंगल करू लागले पारमार्थिक आपली वाटचाल दृष्टांत जे जे होती न जी जी कराल गुप्त अगदी ठेवावी साधकांसाठी परमार्थाचा नियम असे महत्वाचा गुरुने कधी ते वाचा तेव्हाच परमार्थ साधील लोकांनी जरी निंदा केली केली सर्वांनी टवाल चिमणाजीची वृत्तीनं ढळली म्हणे जय शंकर नित्य पहाटे उठणे स्नान पूजा जप करणे शिवलीला मृत पारायणे सोमवारी उपवास साधना उभयतांची ऐशी चालली होती पती दिवशी ओम नम शिवाय वाचा अशी चालत असे अखंड दृष्टांत होता त्या दिनी दोघांनीही स्नान करून पूजा उपासना आटोपुनी दोघे निघाले बाहेर ओम नम शिवाय जप करीत चालले जप दृष्टांत स्थळा समीप येऊन ते पोहोचले जे जे दृष्टांतात पाहिले ते ते सर्व प्रत्यक्ष दिसले तोच बाळाचे रडणे ऐकिले वाघही दिसले भिसले तेथेच एक वागिले त्या बाळावरती उभी राहून दूध पाजित होती हे चालले ज्या वृक्षाखाली बेल वृक्ष होता तो हाच वृक्ष दुष्टांतात होता चिमणाजी ओळखत धीर धरून पुढे जात निर्भय होऊन चिमणाजी वाघ वाघीन रोखून पाहत असता तिथे जाऊन चिमणाजी ते बाळ उचलून छातीशी धरून परतला बिल्व वृक्षाचे त्रिदेल पान त्या बाळावर पडून दोघेही ते बाळ घेऊन अंतापुरी परतले वाघ राहिले तसेच बघत बिल्व वृक्ष आनंदे नाचत चिमनाजी ब्रह्मानंदी चालत बाळ घेऊन घरी ये त्या दिवशी उभय तास होता कडकडीत उपवास सोमवारचा तो दिवस लाभ अपूर्व झाला पुत्र लाभ झाला सुंदर त्या दिवशी शंकराचाच होता वार तो म्हणजे सोमवार साधारणपणे इसवी सन अठराशे सुमारास जाण महाराजांचा जन्मदिन याप्रमाणे असायचा जन्मसाजरीनं निश्चित निती मात्र निश्चित असत ते दिवशी शुद्ध अष्टमी होत प्रकट दिन हा असे हो बालक असं असता पाहत चिमनाजी प्रेमे उमाळ येत बाळाचे पटापट पत मुके घेत प्रेमानंदे चिमनाजी पत्नी बाळास मांडीवर घेत तोच पत्नीचं पाना फुटत चुटू चुटू बाळही दूध पित तृप्त माय लय करू महाराजांचा जन्म सोहळा अपूर्व आहे पहा सगळा आनंदाश्रु घळा घळा माता पित्यांचे वाहती वंदन महाराज श्री शंकर वृत्त कथन मनोहर हा पहिला अध्याय सुंदर समाप्त येथे झाला संतवर्य योगीराज सद्गुरु राजाधिराज श्री शंकर महाराज की जय ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय